MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
आमच्यासाठी कॉलेज असो किंवा पाण्याचा प्रश्न असो किंवा रस्ते असो आणि अनेक नोकऱ्यांचा प्रश्न असो, बापूंनी आमच्यासाठी खूप असं महत्त्वाची कामं केलेली आहेत. आणि खरं तर आज आमच्यासाठी आम्हाला खरं आशा होती की बापू तुम्ही आज एवढे पंचवीस तीस वर्ष राजकारणात काम करताय. खरं तर जिल्हा परिषदेच्या निवडणुका दर पंचवार्षिकला होतात, पण बापूंनी कायम कार्यकर्त्यांसाठीच काम केलं, कधी बापूंनी स्वतःसाठी काही मागितलेलं नाही. तर ही एक समाजाची इच्छा होती की बापूंच्या माध्यमातून काकींनी काहीतरी करावं आणि हे मी नक्कीच करणार आहे. कारण माझासुद्धा बापूंच्या माध्यमातून समाजाशी अगदी घरगुती संबंध आहे की सगळ्याच मध्ये लोक दर यात्रा असो, नवरात्र असो, गणपती उत्सव असो, ह्या आम्ही तिथं अगदी भरभरून मदत केलेली आहे आणि ती लोकं हक्काने आमच्याकडे मागतात आणि तेच आम्ही इथून पुढे पण चालू ठेवणार आहे.
आपलं पुढील व्हिजन काय असणार निवडून आल्यानंतर?
व्हिजन असं की आता महिलांसाठी एक भरीव काम करायचे की पंचायत समितीतून महिलांसाठी बरेच हे असतात, उपलब्ध असतात, जे योजना उपलब्ध असतात. मग त्यापैकी कुठल्याही योजना असतील महिलांसाठी त्यात ग घरोघर पोचवायच्या, त्यांना त्याचा लाभ घेता आला पाहिजे. आ आणि असं आत्ता फिरत असताना महिलांना एक एक घरची व्यक्ती म्हणून की काकी आम्ही तुमच्याबरोबर आज वीस वर्ष तुम्ही जो जो पक्षाने उमेदवार दिला आहे त्याच्यासाठी तुम्ही स्वतः अगदी पायी पायी आमच्यापर्यंत पोहोचलेले आहेत, मग तो कुठलाही उमेदवार असो त्याच्यासाठी तुम्ही शंभर टक्के काम केलेलं आहे. आणि त्याच्यामुळं आता महिलांना पण खूप आनंद झाला आहे की आमच्या काकी आज खरंच सक्रिय राजकारणात सहभागी झाल्या. इतके दिवस फक्त काकी समाजाची सेवा म्हणजे समाजकारण करत होत्या, बापू राजकारण करत होते. तर आता बापूंच्या बरोबर मलाही संधी आलेली आहे, तर नक्कीच महिला मला साथ देणार आहेत.
आता प्रचारामध्ये आता सहभागी असताना अ, प्रचार कशा पद्धतीने चाललाय तुमचा, म्हणजे काय मतदारांपर्यंत काय मुद्दे घेऊन जाता तुम्ही?
हां, आता आता मुद्दे असे घेऊन जातो की जिथं जिथं आम्ही जातो तर तिथं लोकांचं म्हणणं असतं की ताई आम्ही आमच्यापर्यंत तुम्ही आलाय की कुठं आता सध्या आमच्याकडे हे नाही आहे, बरेच प्रश्न आहेत की ताई आमच्याकडे आता भरपूर कामं आहेत, पण आता कुठं आम्हाला ल लाईटची किंवा पाण्याची थोडी थोडी समस्या बा भेडसावते. मग तेच आम्ही करणार आहे पुढं, म तेच त्यांचे प्रश्न सगळे आमच्या ऐकून तेच मार्गी लावण्याचे प्रयत्न करणार आहेत. हां,
आणि तुमचा जास्त प्रभावी मुद्दा कोणता राहणार आहे प्रचार?
प्रभावी मुद्दा म्हणजे हाच की असं की काम महत्त्वाचं.
कारण बारा गावांचा प्रश्न बराच आहे, पाण्याचा प्रश्न आहे.
हां, बारा गावांचा प्रश्न.
कारण दिलीप वळसे पाटील सुद्धा काय म्हणून सांगतात, काळ्या मातीला हिरा शालू घालू, पण अजून काय बारा गावांना पाणी मिळलंच नाही.
हो,
कानूर आपल्या धामारी वगैरे, कारण ते भाग बराचसा वंचित आहे पाण्यापासून.
नक्कीच मिळेल. नामदार साहेब ह्या बाबतीत कायमच प्रयत्नशील असतात. दादांचं पण वरून भरपूर म महत्त्वाचं म साहेब साहेबांना पण, साहेब आणि दादा मिळून भरपूर ह्या गोष्टीकडं दादांचं फ कामावर जास्त भर असतो, त्याच्यामुळे ह्या गोष्टी नक्कीच मार्गी लागणार आहेत.
आणि दर इलेक्शनला आलं का एक तोच मुद्दा असतो, म्हणजे ते प्रभावी मुद्दा कसा ते
हां, हो असतो, पण ते टप्प्याटप्प्याने सोडवण्याचा प्रयत्न चालू आहे साहेबांचा, वळसे पाटील साहेबांचा.
आपल्या मत मतदार राजाला काय आव्हान करता, काय आव्हान?
आव्हान एवढंच करणार आहे की दादा इथून पुढे आम्ही काम करत आलो आहे आणि आत्ता पण सगळे आपले प्रश्न मार्गी लावायचं काम आम्ही. सा.